हानू जर पिसा जर दिने तो म तमने बना सफारी राहू छु जागे। आचे प्रेमी लोक छो तम। धन्यवाद, हानू कृपा करो बापू। गाडी लाय छु मोठ। धन्यवाद, धन्यवाद, जेता भाया सेवा भायार आशीर्वाद। तो मेरे सज्जनो, काई ले जावाळा कोनी आपण सोबत, माय बापा हो। अब यूट्यूब चालू छ, आणि यूट्यूब पे हमार भागवत महाराज, ज्ञानेश्वर महाराज, हमार समाधान महाराज, जो काही पिसा दिये जत वत ओर नाम निकळे वाळो छ। पण तम तमार तम हेर लो आप। कोनी काई? काई ले जावाळो छो सोबत तम हम? अरे, मंदिरेन दान करियो, कोनी काई? कती एकादी गरीबेन दान करियो। हाऊ तमार हमार साथे माळ सोनो नानो से जागे पर जावाळ छ। याडी कतरा राजवाडा, गाडा, घोडा, माडी सर्व सजान। लेगी काई फुटकवडी? लेगी कोनी ले जावाळा, तम काई ले जावाळा हम? करन भजन कच मेरे सज्जनो। ढेर कमायो सोनो नानो, सेवटेन काढलिया तारो बानो। सेवटेन काढलिया तारो बानो। सेवटेन काढलिया तारो बानो। ए सेवटेन काढलिया तारो बानो। सेवटेन काढलिया
तारो बानो रे।
ए हरी नामेरी हाई दुकान।
ए भाई भाई।
एक दन छोडणू मकान सेवटेन। सेवटेन काढलिया
तारो बानो रे।
ए हरी नामेरी हाई दुकान। याडी छोडन चलेगी मकान। सेवटेन काढलिया
तारो बानो रे।
ओ, ढेर कमायो सोनो नानो, शेवट काढलिय तार बानो। करो ऊंच हात, काहीतरी एक फूट कवडी सोबत जायदच काई ज्ञानेश्वर माऊली? जायदच?
ले जाय देनी। ढेर कमायो सोनो नानो, शेवट काढलिये तार बानो। हरी नामेरी हाई दकान, एक दन छोड जाणू लागिय मकान। हाई दकान रेवाळी छ, नाम रेवाळो छ। हो, आवाज रेवाळो छ, मनक्या जायवाळो छ। कोनी काई? यात बोलेवाळो जायवाळो छ, माईक रेवाळो छ मेरे सज्जनो। हाई घर रेवाळो छ, घरे माई लोक जायवाळे छ। कर साधु संत के लागे, ढेर कमायो सोनो नानो, सेवा देना काढली तारो। सेवा देना। राम नामेरी करलो कमाई। सेवा देना आय साधे माई। सेवा देना। ए राम नामेरी करो कमाई। सेवट आय साधे माई। सेवा देना काढली तारो। हा। साधु संत केला मिले लगे, केला की शेवटीन बानो काढलाचा की सोनो जाय देनी। एक कवडी सुद्धा आये देनी मेरे सज्जनो। हो। मोठे घरे डोकरा मरगो। अन मरजार बाद टांडेवाळ के लागे, आपण के लागो यार परबाती अंतविधी कर्या। चार बेटा छ। अन पूर्ण वर संसार पूर्ण हेगो। आज संसार सुफल झाला गे माय, देखलिया पाय विठोबाचे. तो मज हवा, तो मज हवा, वेळोवेळ व्हावा पांडुरंगा. या मार शिल्लकच कोनी र्यो। पण एक दन असो वेगो की वर कानेर माई 4-5-5 ग्रामेर बाळी रे महाराज। काय रे? 5-5 ग्रामेर बाळी।
वा, वा।
गणगोत सगासेण काही बाळी काढरे काही गरज छ काही? परबाती 9 वाजगेन तांडेवाळ के लाग वटाव के लागो। सारी रात डोकरी रोरी, केर सारू? ओर पति राजे सारू, ओर मालके सारू। रोयेरे बाद डोळा सुजाय। लोक केला काई प्रेम छ के लागो। काय केरो छु? ढेर कमाये सोनो नानो, शेवट काढले तार बानो। वटा टाइम पर डोकरी के लागी डायरेक्ट काढे, जर काढू छु तो लोक काही के लागो। सोनो काढेर तो छेनी, पण काढे साई काही रेर छेनी। ढावलो वटाई, रातेर ढावलो वेगळो न परबातीर वेगळो। साहेबा, पालिश मार मारन बूट घालतो तो साहेबा, बूट कुण घाली आब? जन लोक पगे सामू देखे लाग। साहेबा, चांदीरी साकळी कडे परेती ती साहेबा, साकळी कुण बांधिय?
वा रे भाई वा।
जन लोक कडे सामू देखे लाग की छ काई काढलो क लागो।
हा।
साहेबा, 5-5 ग्रामेर काने बाळी छ। लोक केला काढलो क लागो, कशेन जाय देर छ? काई आवच काई कवडी सुद्धा फुटायवाळा कोनी। कारण साधू संत के लागे मेरे सज्जनो, हो, धने करता, हो, जेर घरेम सोनेर पलंग हेणो, हाव पलंग जागे पर रेवाळ छ। फक्त नाम तमारो, आई एक याडीरो यूट्यूब चालू छ, नाम रेगो खाली। काई रेगो? नाम रेगो, नाम।
रेगो।
सेवा देना काढली तारो बानो। ए। जागेरो धन जागे पर जाया।
भाई बोला।
काई कोनी साथे माई आव। सेवा देना काढली तारो। जागेरो धन जागे पर जाया। साथे माई काई कोनी आव। सेवा देना काढली तारो बानो। हा। धन जागे पर रेवाळो छ। सातेर माई फक्त एक भगवान परमात्मार नामस्मरण कर्यो, तम आचो वाग्यो, आचो बोलियो। अब याडीरो वर्णन करतो आयेनी, याडीरो वर्णन करतो आयेनी की वो बेट बेटा सेवा किदे। याडी बापेर जो सेवा करछ, ओन जन्मो जन्मी कमी पडेनी, ओरो नाम कते रछ। साधु संत वर्णन किदे की माता पिता हाई एक घरेर माई काशी छ। माता पिता केवळ काशी, तया न जावे तीर्थासी, ऐसे केले पुंडलिके परब्रह्म उभे ठेले, तुका म्हणे माय बापे, या देवाचिया स्वरूपे। हमार बापू के लागो की हमारी याडी चलेगी, हम ओन करे छोडे कोनी। प्रेमेर कोळ खराय, ओन दुःख कोनी दिने। हाईज भक्ती छ। स्वामी काच गुरु भक्ती, पितृवचन सेवापती। बाई मालकेर सेवा करी चाय, भगवानेर पूजा वेगी। एवढी करस, हमार सौर अवघड छ।
स्वामिकाच गुरु भक्ती, पितृ सेवा पती, हीच विष्णूची महापूजा। बाई मालकेर सेवा करणो भगवानेर पूजा वेगी। बेटा जकोण बापेर वात सांभळणो भगवानेर पूजा वेगी। कोनी काई? शिष्य जकोण गुरु सेवा करणो भगवानेर पूजा वेगी।
वा, वा।
हो, शेवटे नोरो फळ मळच, निशाचे बळ, तुका म्हणे तेची फळ। ये मुंडेती मिठो बोलेन जाय, सत्य बोल मुखे, दुःखे अनेकांचे दुःखे। अब तो चालू चालू फसा नाकस। तीन मुकादमेर पट्टा पडत हमार तीन मुकादमेर। एकेलार पडेनी। हो, साधू संत वर्णन करे मेरे सज्जनो, फक्त सत्य चालो। हो, सत्यरो जय वेगळो छ।
शंकर प्रताप पवार, वो भ्यासामुती 51 रुपये भेटावा। धन्यवाद, धन्यवाद।
वा, वा। कारण साधू संत के लागे मेरे सज्जनो। हो, हाई याडी मातोश्री चलेगी, होटो आयवाळ छेनी। हो, जो याडी बापेर सेवा किदे वरो नाम कतर छ। भगवान विश्वेरो मालक है, विश्वाचे माझे घर, भगवान परमात्मा वो पुंडलिके सारू आवच। हमेन याडी बापेर महत्व कळो। हो। कारण साधू संत के लागे मेरे सज्जनो, याडी चावच वोरे नाही कुणा खाणो करावच रा। याडी चावच। याडी चावच। ए याडी चावच। याडी चावच। ओरे नाही कुणा खाणो करावच। ए मारो मारो बेटा कर कीदी। कोळे माईर कोळ कराई।
बोल भाई बोल।
माता चावच। याडी चावच। मारो मारो बेटा कर कीदी। कोळे माईर कोळ कराई।
अरे, अरे वा।
याडी चावच ओ। याडी चावच।
ओ, याडी चावच वोर नाई कुण खाणो खरावच। कोनी काई? याडी सरीको प्रेम जगेम छे। हो। अन हाई याडी चलेगी, सात बोडी छ याडीन। काई भाग्य छ मेरे सज्जनो।
हा, ये चालू विषय पर ये याडीरी साती बोडी, सर्वप्रथम सौ विद्या पंढरी राठोड 11 रुपया, सौ कमल भारत राठोड 11 रुपया, सौ लता भानुदास राठोड 11 रुपया, किरण कृष्ण राठोड 11 रुपया, सौ वनिता लक्ष्मण राठोड 11 रुपया, सौ सोनू नितेश राठोड 11 रुपया और साथोसाथ सौ दीपाली अमोल राठोड वने सामू सुद्धा 11 रुपया भेट आव। धन्यवाद, धन्यवाद।
अर्जुन चव्हाण औरंगाबाद भाऊ सामुती 51 रुपया, विठ्ठल फुला राठोड याडी मोठे बेटा 101 रुपया, देवीचंद फुला राठोड किराणा दुकानदार याडी नानक्या बेटा, पती आणि पत्नी बेटा बोडी सामुती 101 रुपया, पंचाबाई चिमाजी, पारुबाई चिमाजी मांडवा, ये याडीर बेटी इंदूर सामुती 51 रुपया, करण नितीन आडे इंदूर सामुती 11 रुपया, संतोष विजय बिटखेड इंदूर सामुती 21 रुपया, सावित्राबाई रोहिदास चव्हाण याडीर बेटी इंदूर सामुती 11 रुपया, लक्ष्मण देवठाणा भाऊ सामुती 21 रुपया, रेणुकाबाई औरंगाबाद ए बाई सामुती 21 रुपया, पंचूबाई बेटी 10 इंदूर सामुती 21 रुपया, श्रीराम चव्हाण खुरामपूर याडीरो पोतो इंदूर सामुती 51 रुपया। धन्यवाद। हा, हरिभक्त पारायण पंढरीनाथ महाराज याडीरो पोतो छ, इंदूर सामुती 11 रुपया। हमारो तांडेरो माजी सरपंच, लिंबाजी सरपंच इंदूर सामुती 21 रुपया। धन्यवाद।
धन्यवाद, धन्यवाद। जेता भाया सेवार आशीर्वाद। कर साधू संत के लागे मेरे सज्जनो। याडी जावा जा। याडी जावा जा। ए घर भर जागा समा।
ए बाबा।
चितर गाड उभी लागना।
बोल मेरे भाई।
याडी जावा जा। हा। की या तांडेरो सरपंच समाधान एर सामुती आपणेन 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। की याडी चावच, ओर नाई कुण खाणो खरावच। साधू संत के लागे मेरे सज्जनो, याडी चावच। याडी चावच।
याडीरो प्रेम तम देखो।
वा भाई वा, भाई वा।
याडी सरीको प्रेम देखो, देखो।
बोल, बोल।
प्रेम दाचा। याडी जाव जाओ। हा, याडी सरीक प्रेम जगेम छे मेरे सज्जनो।
विठ्ठल राठोड, जे याडी गोड गोडी से गोडी माहिती गोड खरावा।
वा वा।
21 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू होणे सुरुवात। विजय भाऊ चव्हाण रेवाळ दुधखेड, रामभाऊ चव्हाण इंदूर समिती, भाऊ समिती 51 रुपया दुधखेड ते।
याडी छ र मायार सागर। छत्र छायार गाडा भेना। याडी जाव जा। याडी जाव जाओ। हा, याडीरो मायारो सागर छ मेरे सज्जनो। आई माझी मायाचं सागर। ओर छत्र छाया रछ की याडी सरीक प्रेम जगेम छे। कविताबाई आणि संगीताबाई याडीर पोती की हमार दादी चलेगी, या दादी मळेवाळा कोनी, चार बेटीन बी मळेवाळा कोनी, से मळ जाय तमेन।
हा, अंकुश लिंबाजी पवार, ओरे सामू सुद्धा 51 रुपये भेटा। धन्यवाद, धन्यवाद।
बेटीन तो मळेज वाळा कोनी याडी। साधू संत के लागे मेरे सज्जनो, याडी बिना माहेरो शोभेनी रा। याडी बिना। ए। याडी बिना। याडी बिना। याडीरो आधार तुटगो।
बोल, बोल।
बेटीन मायेरो छुटगो। याडी बिना। याडी रे बेटीन आधार तुटगो। लाडेरो मायेरो छुटगो।
याडी बिना। हा, की याडी बिना मायरो शोभेनी। याडीरो आधार तुटगो, वो लाडलीन मायरो छुटगो। खरोखर की वनुर याडी हेती, जतलोक अधिकार हतो। जरी सात भाई हणो, पण भाई जर प्रेम दिने तो वो आय, प्रेम जर न दिने तो मेरे सज्जनो, की चप्पल छोडेर अधिकार छे। कविता देवीचंद राठोड, याडीर बोडी, 11 रुपया भेटाव। धन्यवाद, धन्यवाद।
हा, हरिभक्त पारायण समाधान महाराज और साथोसाथ हरिभक्त पारायण लहू महाराज, वो दोई महाराज समुती 21 21 रुपये भेटा। धन्यवाद, धन्यवाद।
हा, सुमनबाई तानाजी राठोड, याडीर नानकी बोडी।
कुमार।
ये भजनेबद्दल खरोखर 101 रुपया भेट दछ। हो। करन बेटीन याडी बिना। मारी याडीरी सरगी वाट। अब कोनी पडेवाळी गाठ। याडी बिना। मारी याडीरी सरगी वाट। अब कोनी पडेवाळी गाठ। याडी बिना। हा? की याडीर सरगी वाट, अब कोनी पडेवाळ पुन्हा गाठ, करन छोरी कच की मार मायरो तुटगो, मार हक चलेगो। हो, साधु संत के लागे मेरे सज्जनो, की याडी प्रेम देवाळ। हो, याडी, हो, याडीच रच। आई काय असते दुधावरची शाई, आई काय असते गोट्यातली गाय, असो छत्र छाया देवाळ की याडी छेनी याडी। चिमाजी जाधव 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। चंपाबाई गुलाब राठोड 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। रंजनाबाई पोती, याडीर पोती, 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। तो मेरे सज्जनो, याडी बिना ए याडी बिना मायेरो शोभेनी रे। 12 दन वेगे याडीना।
भाई वा, भाई वा।
दकायनी बेटी बाळीना। याडी बिना। 12 दन वेगे माताना। दकायनी नाती पोतेना। याडी बिना। हा, ई 12 दन वेगे छ की नाती पोतेन दकायनी और बेटी बाळीन दकायनी। कारण मेरे सज्जनो, असं मूर्ती चलेगी। हो, 13 दन वेगे याडी तोन, तारो नाम रेगो आठवण, की आठवण रेगोच खाली आब। कारण साधू संत के लागे मेरे सज्जनो, याडी सावधेती मरीच, आज दन सोनेरो छ। आज सोन्याचे दिन, सर्व अमृताचे घन.
वा वा।
बरवा बरवा संत समागम, प्रगट झाला आत्मा राम. की आज याडीरो दन सोनेर छ की भजन हेरोच। का? सोनेरो दन छ आज, म्हणजे एकादश। सोनेरो दन छ की आजेरो दन। हो। पर्वकाळ छ मेरे सज्जनो। अन वरून नामेर भजन हेगरोच। हा, धनलाबाई गारटेकी याडीर भेन। एनूर सामती 21 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। की पर्वकाळ छ मेरे सज्जनो, आज सोन्याचे दिन, सर्व अमृताचे घन. हो, की याडीरो दन सोनेरो छ, पर्वकाळ छ। हो, अन करतानी भजन हेरो छ, दुरे दुरेती राजहंस सरीको सर्व तम बेटे छो। अन म एक तमार समोर बालक छु, माती तम ज्ञानी छो, पण साधू संत के लागे मेरे सज्जनो, हो, खरोखर की याडीरो शेवटेरो ऋण आज तम फिटगो अन फेडन लिदे छो। तो मार कार्यक्रम हेगो, म असो जाहीर करू छु, बापू टीव्ही यूट्यूब चॅनल आणि ये भिया हमनेन देशोदेश पुचावच, 22 प्रांतेम गोरमाटी वन देखच, हाई पुचारो काम वनूर छ, कर वनून म धन्यवाद दूचू। संदीप राठोड, हा? प्रदीप राठोड, देवठाणा, धन्यवाद, धन्यवाद मेरे सज्जनो। करतानी
हा, और साथोसाथ बद्री गोपीचंद राठोड, संगीताबाई गोपीचंद, कविता गोपीचंद राठोड, उज्ज्वला गोपीचंद राठोड। अंग काई जर एवढी? हा? नामच। सेर समिती 51 रुपये भेट आव। धन्यवाद, धन्यवाद।
धन्यवाद, धन्यवाद। जेता भाया सेवार आशीर्वाद। आंगेर सवेक जत सुसाय।
हा, और साथोसाथ होजी लिंबा सरपंच साहेब समिती 21 रुपये भेट आव। धन्यवाद, धन्यवाद।
एर बाद में आपण फेर पाळी डबल व्याळो छ। सेवेन तम आनंद लियो, आनंदेती सांभळ्यो। कारण असो समय पुन्हा आवाळो छेनी। कारण मेरे सज्जन, तम 7 दिवस सांभळे सरीक तो आपण पुन्हा भजन लेवाळ छा। अन अब आयवाळा जी महाराज भजन लेवाळ छ। दयाळू कनीराम राठोड एन सामती सुद्धा 21 रुपया भेट आवच। भेटीबद्दल धन्यवाद।
हा, और साथोसाथ गुंफाबाई अर्जुन राठोड याडीरी बोडी 21 रुपया, चांगुनाबाई राम चव्हाण, बीपखेड 11 रुपया, विमल नारायण चव्हाण खुरमपूर 11 रुपया, दुर्गा अनिल चव्हाण पोती, याडीरी पोती 11 रुपया, प्रेमदास चव्हाण मांडवा 11 रुपया, कुंता प्रेमदास चव्हाण याडीरी पोती 11 रुपया, और साथोसाथ रोशन संदीप चव्हाण वने सामू सुद्धा 11 रुपया भेट आव। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।
वा वा। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। पंढरीनाथ भगवान की।